मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा बाहेर बसलेली असते. तिला असं वाटत असतं की कधी एकदा मला आतमध्ये सत्याला भेटायला पाठवतील आणि तोच वेट करत ती बाहेर बसलेली असते आणि सारखी आतमध्ये डोकावत असते. इन्स्पेक्टर बसलेले असतात, तेवढ्यातच त्यांना कुणाचा तरी फोन येतो. तेव्हा यस सर, नो सर असं म्हणून तो आता फोन ठेवतो आणि फोन ठेवल्यानंतर तो म्हणतो, विक्रांत म्हणत बरोबर होता की याची बायको दिसते ना तशी एवढी साधी सिंपल नाही आहे, ती स्वतःच्या नवऱ्याला सोडवण्यासाठी काहीसुद्धा करू शकते. मग त्यानंतर आता बेल वाजवत वाघमारेला इन्स्पेक्टर बोलवून घेतो आणि म्हणतो की त्या बाईला सांगा की तू तुझ्या नवऱ्याला भेटू शकतेस. तेव्हा आता वाघमारे हो असं म्हणतात. बाहेर जाऊन मीराला तो निरोप देतात की तुम्ही तुमच्या मिस्टरांना भेटू शकताय. तेव्हा मीराला आता खूपच आनंद होतो आणि ती म्हणते, thank you Riya, thank you so much. मी सांगितलं आणि तू लगेचच माझं कामसुद्धा केलं. तिच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू येतात आणि ती लगेचच आतमध्ये जाते. मीरा तेथे गेल्यानंतर सत्याकडे खूप वेळ पाहतच राहते. तिच्या डोळ्यातून आता पाणी येतं. ती सत्याला अगदी डोळे भरूनच पाहत असते. मीरा भेटायला आली म्हणून सत्याला सुद्धा खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो. तोही अगदी डोळे भरून आपल्या मीराकडे पाहतच राहतो. दोघेही आता रडत असतात. आता सत्याला खूप भूक लागलेली असते. तेव्हा तो लगेचच मीराच्या हातात असणाऱ्या त्या टिफिनकडे पाहतो आणि विचारतो, तू माझ्यासाठी स्वतः बनवलेलं जेवण घेऊन आली आहेस ना, दे ना मग, मला खूप भूक लागली आहे. असं म्हणून तो लगेचच डबा उघडतो. तर मीरा काही सांगायच्या आतच त्याला समजतं की त्यामध्ये काहीच नाही आहे, ते दोन्हीही डबे रिकामे आहे. मग सत्याला लागलेली भूक, त्याची ती भुकेबद्दलची तडफड पाहून अगदी मीराला तरी होतं. त्यामुळे ती आता त्याच्याकडे पाहतच राहते आणि तिला अचानकच खूप रडू येतं, कारण ते दोन्हीही डबे रिकामे असतात. ती आता रडते आणि म्हणते, मी तुमच्यासाठी डबा घेऊन आले होते, पण हे वाघमारे आणि गायकवाड या दोघांनीही माझ्या हातातून डबा हिसकावून घेतला आणि तो खाऊन टाकला. आता असं म्हटल्याबरोबरच सत्याला राग येतो, पण तो मीराकडे पाहतच राहतो. तो मीराचे आता हळूच अश्रू पुसतो आणि म्हणतो, काही हरकत नाही, तू आली आहेस ना मला भेटायला, मग माझ्यासाठी एवढंच पुरेसं आहे. असं म्हणून तो तिला शांत राहायला सांगतो. त्यानंतर मीरा थोडी शांत होते आणि विचारते, पण तुमची धूमकेतू तुम्हाला अशी कधी उपाशी ठेवेल का? तेव्हा तिने अगोदरच त्याच्यासाठी पदरामध्ये चपाती आणि भाजी ठेवलेली असते, ते पण अगदी लपवून, आणि मग ती ते सत्याला दाखवते. तिने मस्त असं भाजी भरून चपातीचा रोल केलेला असतो, एका कागदामध्ये गुंडाळलेला असतो आणि तोच आता पदरामध्ये व्यवस्थित झाकून घेऊन तेथे आलेली असते. ती म्हणते, चपाती आणि भाजी आहे, मला माहीत होतं असं काहीतरी होईल, तुम्हाला खाता येणार नाही म्हणून ऑलरेडी मी काढून ठेवली होती एक चपाती आणि भाजी.
तेव्हा सत्या मीराकडे प्रेमाने पाहतो, तर कुणी पाहत नाही ना हे पाहून मीरा प्रेमानेच त्याला घास भरवते. तेव्हा सत्या ते खाऊन थोडा तृप्त होतो. त्याला जरा बरं वाटतं की एक घास का होईना पोटामध्ये गेला. त्याला आता जरा थोडं बरं वाटल्यानंतर मीराला तो लगेचच विचारतो, धूमकेतू तू सुद्धा जेवण केलं नाहीस ना कालपासनं? मग मीरा म्हणते, आता तुम्ही खाल्लं ना मग घरी जाऊन ना मी अगदी पोटभर जेवेन, असं म्हणून ती प्रेमानेच पुन्हा एकदा त्याला घास भरवू लागते. तेव्हा तो म्हणतो, अजिबात नाही हा धूमकेतू, कारण माझी धूमकेतू अशी उपाशी असताना मी कसं खायचं? मग आता तोही तिचा हात हातात घेतो आणि तिला प्रेमानेच घास भरवतो. तेव्हा मीरा आता त्याच्या हातून एक घास खाते आणि पुन्हा एकदा सत्याला ते भरवते. मग आता मीराचं मन भरून येतं आणि ती सत्याकडे खूप वेळ पाहतच राहते. तेव्हा सत्यासुद्धा मीराकडे खूप वेळ पाहत राहतो. दोघेही आता एकदम एकमेकांना भेटून खुश झालेले असतात. मीरा आता त्याला लगेचच सगळी भाजी आणि चपाती खाऊन घ्यायला सांगते. आता सगळी चपाती भाजी खाल्ल्यानंतर सत्याचं पोट आता भरतं. तेव्हा तो म्हणतो, thank you thank you so much धूमकेतू. तेव्हा आता सत्याला असं आनंदी पाहून मीरालाही खूपच आनंद होतो आणि ती त्याच्याकडे पाहतच राहते. तो सततच तिचे आभार मानतो. त्यानंतर मीरा आता इमोशनल होते आणि म्हणते, मला तुम्हाला असं जेलमध्ये नाही पाहावत हो, माझं घरातसुद्धा नाही लक्ष लागत. तेव्हा आता सत्या म्हणतो, तू काहीही काळजी करू नकोस, अगं फक्त दहा बारा दिवसांचा प्रश्न आहे, मग मी जेलमधून सुटून बाहेर येईल, असं अगदी आनंदानेच सत्या सांगतो. आणि त्यानंतर मग मी तुझ्याबरोबर, आपल्या बापाबरोबर, आपल्या घरी असेल, अगदी आनंदाने आपण एकत्र राहू, असं सत्या अगदी हसतच म्हणतो. त्यामुळे मीराच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. ती विचारते, एक मिनिट, अहो दहा बारा दिवस म्हणजे दहा बारा दिवसांमध्ये तुम्ही घरी येणार? असं कसं? मला काही कळतच नाहीये. अहो नेमकं काय केलंय तुम्ही, मला कळतच नाहीये. माझ्यापासनं काहीही लपवू नका, मला सगळं काही सांगा. तेव्हा मीरा त्याला रिक्वेस्ट करत असते तर सत्या म्हणतो, नाही, मी नाहू नाही सांगू शकत धूमकेतू तुला नक्की काय झालंय ते. मी कुणाला तरी शब्द दिलाय. तेव्हा मीरा आश्चर्याने विचारते, आता शब्द दिलाय म्हणजे नक्की काय म्हणायचंय काय तुम्हाला? ती आता विचारते, कुणाला शब्द दिलाय? मग आता ती विचारते, तुम्ही तर मला सांगितलं होतं ना प्रकाश भाऊजींनी तुम्हाला हे भाडं दिलं होतं आणि त्या माणसाबरोबर तुम्ही सलग पंधरा दिवसांसाठी जाणार होतात, पण खरं तर पाहिलं ना असं काहीही नव्हतं. माझ्या डोक्यात अगोदरच खूप प्रश्न आहेत, त्यामुळे मला अजून प्रश्न घालू नका, मला सांगा खरं काय आहे ते. तेव्हा सत्या मीराकडे पाहतच राहतो, त्याला काय सांगावं कळत नाही. तर मीरा तळमळीने त्याला विचारू लागते, अहो बोला ना, काय झालं नक्की?
तेव्हा सत्या म्हणतो, मी जर अजून काहीतरी बोललो ना तर त्याचं आयुष्य बर्बाद होईल धूमकेतू. अगं भिंतीला सुद्धा कान असतात तिथे, त्यामुळे मी नाही बोलू शकत. तेव्हा मीरा म्हणते, अहो पण नक्की काय? सत्या म्हणतो, मी त्याला शब्द दिलाय आणि त्याने सुद्धा मला शब्द दिला होता. आता त्याने त्याचा शब्दसुद्धा पाळला आहे, कारण त्याने आपलं घर वाचवलंय धूमकेतू. हे ऐकून आता मीरालाच प्रचंड धक्का बसतो आणि ती विचारते, काय? तेव्हा मीरा म्हणते, अहो आपलं घर वाचलं आहे खरं, पण त्या माणसामुळे नाहीच. तेव्हा सत्या अगदी धक्क्यानेच मीराकडे पाहतो. तर मीरा म्हणते, अहो तो पत्तासुद्धा अगदी खोटाच होता आणि त्या पत्त्यावर तो माणूससुद्धा नव्हता. मी गेले तिकडे, चौकशीसुद्धा केली, पण तिकडे ना कुणीच राहत नाही. हे सगळं मीराचं बोलणं ऐकून सत्या आता पूर्णपणे कोमातच जातो आणि तो विचारतो, काय सांगते काय धूमकेतू तू? अगं आपलं घर वाचलं कसं काय पण? तेव्हा मीरा म्हणते, आपलं घर खरं तर देवाने वाचवलं आणि देवच आला होता. मग मीरा आता सगळ्या गोष्टी सांगू लागते की कशा प्रकारे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर मी गेले होते आणि तेथे गेल्यानंतर मी ते कार्ड दाखवलं, पण ते वॉचमॅन काका म्हणाले की हे इथे राहत नाही, हे दुसरीकडे परदेशात राहतात म्हणून. आणि तुम्ही सांगितलेली ती व्यक्ती ऑलरेडी तेथे नव्हतीच, मग आपल्याला फसवलं गेलं आहे. त्यानंतर कशाप्रकारे ॲडव्होकेट Arjun सुभेदारांबरोबर माझी भेट घडली आणि त्यांनी लिगली आपलं घर वाचवलं, त्याचबरोबर लिलाव होण्यापासून थांबवला, हे सगळ्या गोष्टी आता एकूण एक मीरा त्याला सांगते. त्यामुळे सत्या अगदी शॉकच होतो आणि मीराकडे आणि मीराकडे पाहतो. त्यानंतर आता मीराने हे सगळं सांगितल्यानंतर आता ती सत्याला रिक्वेस्ट करते, जे काही खरं आहे ना ते तुम्ही मला सांगून टाका. सत्याच्या मनात आता हरल्याची भीती असते आणि त्याचबरोबर त्याला गिल्टी फीलसुद्धा होत असतं. तो म्हणतो, तो माणूस असा कसा करू शकतो, तो तर मला अगदी भला माणूस वाटत होता. मीरा विचारते, तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी समजतं का कोण भला माणूस आणि कोण बुरा माणूस? अहो कुठल्या माणसाबद्दल तुम्ही बोलताय ना मला तर कळतच नाहीये. आणि हे पहा, असा कोणताही माणूस नाहीये आणि तो जर माणूस असताना तर मला भेटला नसता का, असा ती प्रश्न करते. तेव्हा सत्या म्हणतो, हो भेटला असता पण, असं म्हणून त्याच्याकडे पुढे बोलण्यासाठी काही उत्तरच नसतं. त्यामुळे तो सुद्धा आता जरा शांतपणे घेण्याचं ठरवतो. मग आता त्याला आठवतं की कशा प्रकारे मी त्या प्रकाशला जाब विचारायला गेलो तेव्हा त्याची बायको म्हणाली की त्याचं ऑपरेशन आहे म्हणून त्याचं ऑपरेशन करायचंय आणि मग जर तो जेलमध्ये गेला तर कसं होणार, ऑपरेशनसुद्धा होणार नाही. म्हणूनच सत्याने हा कठीण निर्णय घेतलेला असतो की स्वतःच्या अंगावर हा गुन्हा घेतो आणि स्वतः जेलमध्ये जातो, जेणेकरून तो मला पैशांची मदत घराचा लिलाव होण्यापासून वाचेल आणि त्याच्यासाठीच मी इकडे जेलमध्ये आलोय. आता हे सत्याला आठवल्यानंतर खूप म्हणजे खूप त्रास होतो. हे सगळं सत्याला आठवल्यानंतर तो म्हणतो, धुमकेतू मला आठवलं, अगं त्या माणसाने ना स्वतःच्या पोराची शपथ घेतली होती आणि तो मला म्हणाला होता की जे काही करतोय ना ते माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी, माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद व्हायला नको.
आणि त्याचंही ऑपरेशन होणार होतं, त्यामुळे तो तिकडे हॉस्पिटलमध्ये असेल अगं धूमकेतू. तेव्हा मीराचा तो गैरसमज दूर करत असतो, पण हुशार मीरा विचारते, बरं ठीक आहे ना, त्याचं ऑपरेशन असूसुद्धा शकतं, आपली काही हरकत नाही, पण त्याने तुम्हाला शब्द दिला होता ना, मग तो इकडे का नाही आला सांगा बरं मला. तेव्हा सत्याला सुद्धा धक्काच बसतो आणि तो विचार करतो. मग आता मीरा विचारते, सांगा ना आता, बोला ना हो, बरं त्याचं जाऊ दे, त्याने कुणाला तरी इकडे पाठवायला नको का? तेव्हा सत्या म्हणतो, अगं मला काय वाटतं धूमकेतू, त्या माणसाचं ऑपरेशन होणार होतं ना, त्यामुळे त्या गडबडीत त्या धक्क्यामध्ये राहून गेलं असेल सगळं, पण मला पूर्णपणे विश्वास आहे तो नक्कीच मला या सगळ्यामधून वाचवेल. आपण अजून दहा दिवस वाट बघू की त्याची, प्लीज धूमकेतू माझं ऐक जरा, आणि उगीच आपण घाई गडबड केली आणि काहीतरी वेगळंच असलं तर आपण काय करायचं मग? नाही अगं धूमकेतू, तो माणूस नक्कीच येईल, तो इथे आल्यानंतर आपल्याला समजेलच ना काय झालं होतं, नक्की काय गडबड होती तेव्हा तो आला नाही. मला आहे विश्वास तो नक्कीच येईल, असं सत्या सारखं सारखं बडबड करत असतो. मीरा रागातच म्हणते, अहो जरा भानावर या तुम्ही, तुम्हाला कसं कळत नाही, अहो तुमचा कुणीतरी गैरफायदा घेतंय. तेव्हा सत्या आता धक्क्यानेच मीराकडे पाहतो आणि विचारतो, काय? अगं असं नाही, आपण जरा विश्वास ठेवायला हवा त्यांच्यावर. अगं सगळी माणसं तशी फसवणारी नसतात ना गं, आणि एक माणूस म्हणून आपण दुसऱ्या माणसांवर जरा विश्वाससुद्धा ठेवला पाहिजे की नको? आणि माणसानेच माणसावरती जर विश्वास नाही ठेवला तर सगळं काही अवघड होऊन बसेल. तेव्हा मीरा वैतागते आणि म्हणते, अहो किती भोळे आहात हो तुम्ही, सध्याच्या जगात असं राहून नाही चालत, तुम्हाला कळत कसं नाही? आता हे तर माझं नशीब आहे, पाण्यासारखा निर्मळ नवरा मला मिळालाय, पण तेच पाणी गढूळ करायला अख्खं जग टपलंय हे तुम्हाला कसं कळत नाही? तुम्ही एवढे साधे आहात ना की आता मलाच कळत नाही मी आनंदी व्हायचं की माझं ना हे डोसकं फोडून घ्यायचं. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू अगं तू तरी समजून घे की जरा, मी हे सगळं काही जे केलंय ना ते आपल्या घरासाठी. मीरा म्हणते, बरं ठीक आहे, हे सगळं बाजूला ठेवा तुम्ही, तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी गेलाय, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तेवढं तरी सांगाल ना तुम्ही मला. आणि तो जरी हॉस्पिटलमध्ये असेल तर त्याच्या घरचे तरी आले असते ना आपल्या मदतीसाठी, मग कोण कसं आलं नाही सांगा बरं. तेव्हा आता मीराच्या या बोलण्यावरती सत्या खूप विचार करतो की त्याची बायको म्हणाली होती, प्लीज आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, कारण माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन आहे. आणि तेव्हा ती सत्याची अगदी पायच धरत असते. मग आता सत्या त्या सगळ्या गोष्टी आठवतो आणि मनातच विचार करतो की तो माणूस जरी हॉस्पिटलमध्ये असेल तरीही त्याच्या बायकोने मला मदत करायला हवी होती ना, साठी तर तिच्या नवऱ्याला आणि मुलाला वाचवण्यासाठी तिने अगदी जीवाचं रान करायला हवं होतं. म्हणजे धूमकेतू म्हणते तसं असेल तर, असं म्हणून आता सत्याला तिचं म्हणणं जरा पटायला लागलेलं असतं. तेव्हा तो खूप वेळ मीराकडेच पाहतो, कारण मीरा जे बोलतीये ना त्यामध्ये तथ्य असेल असं सत्याला वाटतं. तो विचार करूनच म्हणतो, म्हणजे त्या माणसाने मला पूर्णपणे फसवलेलं आहे. मग तो मीराला विचारतो, धूमकेतू ऐक ना, हे सगळं घडलं ते सगळं काही खोटं होतं का धूमकेतू? आणि मला इथे वाचवायला कोणताच माणूस येणार नाही का? तेव्हा मीरा आता नाही असं म्हणते. हे ऐकून आता सत्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण तो पूर्णपणे आता यामध्ये गुरफटलेला असतो, गुंतलेला असतो आणि आता यातून बाहेर कसं पडायचं हा मार्गच त्याला सापडत नसतो. सत्य परिस्थिती काय आहे त्याच्यासमोर आता मीराने आणलेली असते, कारण तुम्हाला पूर्णपणे फसवलं गेलंय हे मीरा आता सांगते. तो आता स्वतःची चूक कबूल करतो आणि म्हणतो, धूमकेतू मी खूप वेडा आहे, मी खूप मूर्ख आहे. अगं अगं मी हे काय करून बसलोय ना मलाच कळत नाही आता. अगं सत्यादादा सत्यादादा असं म्हणून मी अख्ख्या गावभर ढोल बडवत होतो, वाजवत होतो आणि ही माणसं माझी अशी लायकी दाखवून गेली का गं? तो मीराला म्हणतो, धूमकेतू मी खूपच बेकार फसलोय गं, आता काय करायचं सांग ना तूच. सत्याला आता खूपच टेन्शन येतं. मग तो सारखाच विचारतो, बोल ना आता धूमकेतू, काय करू मी, फसलोय अगं. त्यावेळी मीरा म्हणते, हे पहा, जे काही झालं ना ते आता उगळण्यामध्ये काही अर्थ नाही आहे असं म्हणून ती विश्वासाने सत्याचा हात हातात घेते, त्याला समजावू लागते. आता पुढे काय होऊ शकेल ना याचा तुम्ही जरा विचार करा, कारण तुम्ही त्या माणसाला दिलेला शब्द पूर्ण केलात ना, तसा आता मला दिलेला शब्दसुद्धा पूर्ण करा, कारण लग्नात दिलेली वचनं ही सगळ्यात मोठी वचनं असतात. हे पहा, लग्नात दिलेली वचनं एकमेकांनी पाळायची असतात. आपलं असं अचानक लग्न झालेलं असेल तरीही ती वचनं आता निभवायची वेळ आली आहे. तुम्ही मला वचन दिलं होतं ना की कधीच मला एकटं पाडणार नाही आणि माझ्यापासनं काहीसुद्धा लपवणार नाही. आता सत्या म्हणतो, खरंच माझं खूप चुकलं धूमकेतू, मी त्या माणसावर विश्वास ठेवून खरंच खूप मोठी चूक पण केली. तेव्हा मीरा म्हणते, मग आता तरी मला सांगा ना नक्की काय घडलं होतं तेव्हा तुम्ही एवढं मोठं पाऊल उचललं. तेव्हा सत्याचा नाईलाज होतो, कारण त्याला आता जेलमधून सुटायचं असतं. त्याच्याबरोबर प्रकाशने खूप मोठा विश्वासघात केलेला असतो आणि हे सगळं काही आता तो मीराला सांगणार. तो आता लगेचच सांगू लागतो, जेव्हा मी रस्त्यावरनं चाललो होतो तेव्हा अचानक फोर व्हीलर गाडीवाल्याने एका माणसाला उडवलं आणि त्या माणसाचा त्यामध्ये जागी मृत्यू झाला. मग त्या फोर व्हीलर गाडीच्या पाठीमागे मी धावलो धावलो आणि त्यानंतर बाईकवरून सुद्धा पाठलाग केला आणि त्या माणसाला म्हणजे प्रकाशला बरोबर पकडलं आणि त्याला पकडल्यानंतर मी त्याला पोलीस स्टेशनमध्ये चल असं म्हणालो, परंतु तो माणूस लगेचच त्याच्या मुलाला ड्रायव्हर सीटवर बसवलं आणि मला म्हणाला की माझा मुलगा अजून लहान आहे, त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्याचं आयुष्य असं उद्ध्वस्त व्हायला नको, त्यासाठी प्लीज काहीतरी कर आणि तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट देऊ नको, मी तुझी मदत करेन, तू माझी कर, प्लीज प्लीज. मग आता मला माहिती आहे तुझी दुखरी नस काय आहे, तुझ्या घराचा लिलाव होणार आहे ना, मग ते पैसे मी तुला देतो असं त्याने मला कोंडीत पकडलं आणि लगेचच मला म्हणाला की पोलीस कंप्लेंट करू नको, आणि त्याच्या जागी तू स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जा आणि स्वतः तो गुन्हा अंगावर घे, म्हणजे कसं ना माझा मुलगा यातून सुटेल. सत्या कसाबसा त्या गोष्टीसाठी तयार झाला, कारण पैशांसाठी. मग त्यानंतर त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी गेल्यावर त्याला समजलं की त्या माणसाचा त्यामध्ये मृत्यू झाला. मग तो हॉस्पिटलमध्ये गेला आणि त्या प्रकाशला लगेचच कॉन्टॅक्ट केला की मी आता पोलिसांना सगळं खरं सांगणार आणि तुम्हाला जेलची हवा खायला लागणारच. मग त्याने त्याच्या ऑफिसमध्ये मला भेटायला बोलवलं आणि त्यानंतर त्याची बायकोसुद्धा तेथे आली आणि माझ्या हातापाया पडू लागली, रिक्वेस्ट केली की प्लीज असं करू नका, कारण यांचं ऑपरेशन आहे. मग आता असं म्हटल्याबरोबरच माझाही त्यांच्यावर विश्वास बसला आणि मी त्या मुलालाही वाचवलं, त्या बापालाही वाचवलं. कारण त्या मुलाच्या जागी ना तो बाप म्हणजे ज्याचं ऑपरेशन होतं ना त्या प्रकाशचं, तो स्वतः जेलमध्ये जाण्यासाठी तयार झाला. मग आपला बाप मला आठवला आणि मी म्हटलं नको उगीच कशाला, फक्त पंधरा दिवसांचा प्रश्न आहे, पंधरा दिवसानंतर तो स्वतः माणूस मला जेलबाहेर काढणार होता. मग आता आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रसंग तो मीराला सांगतो. हे सगळं सांगितल्यानंतर सत्या विचारतो, आता पुढचं तर तुला सगळंच माहीत आहे, काय घडलं आणि काय नाही. त्या मुलाचं आयुष्य फुकट जायला नको म्हणून मी हे सगळं काही केलं आणि माझ्या अंगलटच आलं. आता मीराला सगळं काही माहीत झालेलं असतं आणि सत्या खूप म्हणजे खूप रडत असतो, त्याला काहीही सुचत नसतं. तेव्हा ती त्याचे अश्रू पुसते आणि म्हणते, रडू नका तुम्ही, शांत व्हा, करूयात आपण काहीतरी. हे पहा, यातनं ना मला एक चांगली गोष्ट तर समजली आहे की तुम्ही काहीच केलेलं नाही. आता काळजी करायची नाही, मी काहीसुद्धा करेन आणि तुम्हाला इकडनं सोडवेनच. त्यानंतर सत्या तिला एक नंबर सांगतो आणि लक्षात ठेवा असं बोलतो. या नंबरवर तू सारखा सारखा कॉल कर आणि त्या माणसाचा तुला नक्कीच काहीतरी शोध घेता येईल असं मीराला तो सांगतो. तेवढ्यातच हवालदार मॅडम तेथे येतात आणि म्हणतात, चला वेळ संपली आहे. मीरा ठीक आहे असं म्हणते. मग आता ती म्हणते, काळजी घ्या, मी येतेच. त्यानंतर मीरा आता बाहेर येते आणि लगेचच त्या माणसाला कॉल करत असते. मग त्याचा फोनच लागत नसतो. मीरा विचार करते काहीसुद्धा करायला हवं आणि त्या माणसाला अगोदर शोधायलाच हवं, कारण त्याचा पत्ता मिळाला तर ठीक आहे, नाहीतर गडबड होऊन जाईल. आता जीवाचं रान केलं पाहिजे सत्याला सोडवण्यासाठी असं मीराच्या मनात येत. मग मीरा मनात विचार करत पुढे पुढे चाललेली असते की विनाकारण हे त्यांची मदत करायला गेले आणि याच प्रकरणामध्ये अडकले. त्या माणसाला मला आता जाब विचारायलाच हवा, पण तो माणूस मला भेटेलच कुठं असा विचार तिच्या मनात येतो. तेवढ्यातच रिया आता तेथे येते. तेव्हा रियाला पाहून आता मीरा विचारते, काय गं रिया, तू इकडे कुठे?
तेव्हा रिया विचारते, मला एक सांग अगोदर, तुला भेटायला दिलं का कुणी पोलिसांनी? तेव्हा मीरा म्हणते, हो दिलंय. मग रिया म्हणते, असू दे गं मीरा, काही हरकत नाही. आणि फोनवर जास्त बोलता आलं नाही ना, मग म्हटलं की प्रत्यक्ष येऊन बोलावं, नक्की प्रॉब्लेम काय झालाय? मीरा म्हणते, अगं अजून किती करणार आहे तू आमच्यासाठी? कारण रवी भाऊजी घरातील सगळेजण तुझ्याबरोबर किती वाईट वागले तरीही तू तुझा चांगुलपणा काही सोडत नाहीस, तरीही तू आत्ता मदतीला धावून आलीस. मग रिया म्हणते, हो, कारण रवी सकट ना मी तुम्हा सर्वांना आपलं मानते, म्हणूनच मी तुझी मदत केली मीरा, बाकी काही नाही. तेव्हा रियाचा मोठेपणा मीरासमोर येतो की अगोदरसुद्धा सत्या जेलमध्ये होता तेव्हा रियाने किती मदत केली होती आणि त्यामुळे सत्या सुटला होता आणि आता सत्याबद्दल एवढ्या काही गोष्टी समजल्या, बरोबर ते विनाकारण या प्रकरणामध्ये अडकले आहेत आणि कशामुळे अडकले आहेत हेही मला समजलं, हे फक्त रियामुळे, रियाने एकदा फोन केल्यामुळे. तेव्हा रिया म्हणते, मला सांग मीरा, आपण आपल्या माणसांसाठी नाही करणार मग कुणासाठी करणार गं? पण ही गोष्ट ना जितक्या लवकर रवीला समजेल ना तेवढं चांगलं आहे. त्यालाही कळायला हवं ना मी त्याच्यासोबत त्याच्या घरच्यांनाही किती जीव लावते. मग मीरा म्हणते, तू काळजी करू नको गं अजिबात, रवी भाऊजींना लवकरच समजेल. अशी वेळ ना कधीच सारखी नसते, ती कायमच अशी बदलत असते. मग आता रिया म्हणते, मला नाही वाटत मीरा रवीला हे सगळं काही कळेल म्हणून. तेवढ्यातच तो गव्हाणे इन्स्पेक्टर तेथे येतो आणि लगेचच रियाकडे पाहतो. त्याला समजतं ही तर विक्रमची मुलगी आहे. मग त्या दोघींचं चोरून बोलणं तो ऐकू लागतो. मग आता रिया म्हणते, मीरा ऐक ना, अगं रवी तुझं सगळं काही ऐकतो ना, मग तू त्याला एकदा समजावून बघ, तो सगळं ऐकेल ना गं तुझं. तेव्हा मीरासुद्धा तिला शब्द देते, हे बघ तू काळजी करू नकोस, मी तुला सांगितलंय ना माझ्याकडून होईल तेवढं सगळं मी तुमच्यासाठी करेलच. तेव्हा रियाला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. तर इन्स्पेक्टर मनातच विचार करतो, ही तर विक्रमची मुलगी आहे, आता त्याला सांगायलाच हवं की हिने मदत केली म्हणूनच या मीराला इथे सत्याला भेटायला जमलं, नाहीतर कधी आयुष्यात मी या बाईला ना त्या सत्याला भेटूच दिलं नसतं. मला विक्रमला या सगळ्या गोष्टी सांगायला हव्यात. त्यानंतर तो लगेचच विक्रमला फोन करण्यासाठी म्हणून तेथून जातो. इकडे रिया आणि मीरा अजूनही त्याबद्दलच बोलत असतात. सुद्धा रियाला विश्वासाने शब्द दिलेला असतो की रवी भाऊजींना नक्कीच मी समजावेन, तू काळजी करू नकोस. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा घरी येते. सुधाकरराव तिला सगळं विचारून घेतात. मग मीरा म्हणते, हो हे भेटले आहेत मला, पण त्यांनी दहा दिवसांसाठी जरा थांबायला सांगितले. तेव्हा सुधाकरराव हे रडतात आणि मीरासमोर हात जोडतात. एक बाप म्हणून मी तुझ्यासमोर हात जोडतोय बाळा, माझ्या सत्यजितला याच्यातून बाहेर काढ बाळा. मग मीरा विश्वासाने सांगते, मी जीवाचं रान करेन परंतु या सगळ्यातून यांना बाहेर काढेनच. तेव्हा निरूपा तेथे येते आणि म्हणते, कशाला बाहेर काढायचे, राहू दे त्याला तिथेच, त्याचं कर्म ना त्याला आपोआप काढेन बाहेर. तर इकडे सत्या हा जेलमध्ये बसलेला असतो. तेव्हा गायकवाड तेथे गिळून घे असं म्हणतो.
मग सत्या म्हणतो, नको, मला भूक नाही आहे. तेव्हा जोपर्यंत तू हे ताट संपवत नाही ना तोपर्यंत हेच ताट तुझ्या समोर येत राहील अशी धमकीच आता हवालदार देतो. त्यामुळे सत्या आता त्याच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.